नमस्कार. सध्या सगळ्यांना आरोग्याच्या काही ना काही वेगवेगळ्या समस्या खूप कॉमनली दिसतात. कोणाला थकवा येत असतो, कोणाला ॲनिमिया, कोणाला सकाळी उठल्या उठल्या आळस येतो, कॅल्शियम कमी आहे, हाडं दुखतायत किंवा केसांच्या, डोळ्यांच्या समस्या, उष्णता, झोपेच्या तक्रारी काही ना काही असतात. आणि मी तर म्हणते जवळजवळ 100 पैकी 80 जणांना पोटाची काही ना काही तक्रार असते. म्हणजे पोट साफ न होणं, ॲसिडिटी, गॅसेस होणं, असं काही ना काही. या सगळ्या तक्रारी आहेत त्या स्वतःला जाणवतात. तुम्हाला पुढचा दिसणारा माणूस कितीही हेल्दी दिसत असला तरी शरीराच्या आतमध्ये काय बिघाड झालाय हे प्रत्येकाला स्वतःचं स्वतः कळत असतं. फक्त त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे. त्यानुसार आपल्या आहारात आणि जीवनशैलीत बदल करायला हवा. आणि हाच उद्देश आहे आपल्या Arham ayurved या युट्यूब चॅनलचा, ज्यामुळे अधिकाधिक जणांचा आरोग्याकडे पाहण्याचा तो दृष्टिकोन आहे तो अधिक सजग होईल, अधिक शास्त्रीय होईल. आता तुम्ही म्हणाल की या ज्या सगळ्या तक्रारींचा पाढा आत्ता वाचला मी, त्याचं काय सोल्युशन असू शकतं जे सगळ्यांना सहज शक्य आहे? तर हो, असं एक सोल्युशन किंवा एकच सुपरफूड आहे या सगळ्या तक्रारींसाठी आहे आणि तेच आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. Anjeer हे असं एक सुपरफूड आहे जे जवळजवळ 100 पेक्षा जास्त तक्रारींमध्ये उपयोगी पडू शकतं. फक्त याचे शास्त्रीय गुण माहिती हवेत, त्याचा योग्य उपयोग कसा करायचा याचं ज्ञान मात्र असायला हवं. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. मी आहे dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. तर Anjeer, विशेषतः सुकं Anjeer हे खूप बहुगुणी फळ आहे. हे आपल्या ताज्या अंजिरापेक्षा खूप लाभदायक आहेत. आज आपण त्याचे गुण पाहूयात. त्याला संस्कृतमध्ये म्हटलंय फल्गू. मला वाटतं त्याचाच अपभ्रंश होऊन इंग्लिश नाव Fig हे तयार झालं असावं. असे आणखी बरेच आपले संस्कृत शब्द आहेत जे वेगवेगळ्या भाषांमध्ये थोडंसं रूपांतर करून वापरले जातात. चरकाचार्यांनी फलवर्गामध्ये या फळाचं वर्णन केलंय. त्यात म्हटलंय तर्पणम बृहणम फल्गू गुरु विष्टंभी शीतलम. आता पाहूया याचे महत्वाचे गुण. पहिलं, सगळ्यात पहिलं की पचन सुधारणार आहे. जेव्हा वात किंवा पित्त वाढल्यामुळे शरीरातला कोरडेपणा वाढलेला असतो, पचन संस्थेमध्ये कोरडेपणा किंवा उष्णता असते, त्यामुळे जेव्हा पोट साफ होत नाही अशा वेळी Anjeer फार उपयोगी आहे. ज्यांना बद्धकोष्ठ असतं त्यांना याचा खूप फायदा होतो. आधुनिकदृष्ट्या यामध्ये खूप फायबर्स आहेत, त्यामुळे मलावरोध दूर होतो. अंजीरमधले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत त्यामुळे यकृतामधले पाचक स्राव सुधारतात, हे संशोधनानं सिद्ध केलंय. त्यामुळे भूक सुधारते, पचन सुद्धा सुधारतं. याचा दुसरा गुण आहे उष्णता कमी करणारं. त्याला म्हणले शीतलम, म्हणजे शरीरातली सगळ्या अवयवांमधली उष्णता हे कमी करतं. शरीरात वाढलेल्या पित्तामुळे उष्णता निर्माण होते आणि कोरडेपणा सुद्धा येतो. जेव्हा वात आणि पित्त हे दोन्ही दोष वाढतात तेव्हा शरीरात काय होतं त्यासाठी तुम्हाला एक उदाहरण देते बरं का.
तुम्ही कधीतरी वणवा पाहिला असेल. नुकताच कॅलिफोर्नियात जो लागला होता तो वणवा खूपच भयंकर होता. खरं तर ती असते एक छोटीशी ठिणगी, पण ती कशामुळे वाढते तर वाऱ्याच्या वेगामुळे, आणि ती लवकर आटोक्यात सुद्धा येत नाही. असंच जेव्हा शरीरात उष्णता वाढलेली असते आणि त्याबरोबर वातदोष वाढतो तेव्हा ती उष्णता पूर्ण शरीरात खूप वेगानं पसरते. अशा वेळी उष्णता आणि कोरडेपणा म्हणजे वात आणि पित्त या दोन्ही दोषांना संतुलित करणारं काहीतरी औषध किंवा आहार असायला हवा, आणि हे दोन्ही गुण आहेत अंजिरामध्ये. याचा तिसरा गुण आहे वृष्य किंवा शुक्रवर्धक. स्त्रिया आणि पुरुष अशा दोन्हींमध्ये प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी याचा छान उपयोग होतो. पुरुषांमध्ये शुक्रवृद्धी होते आणि स्त्रियांमध्ये हार्मोनल बॅलन्स होतो, ज्यामुळे पाळीच्या समस्या कमी होतात. विशेषतः पाळीच्या वेळी खूप जास्त प्रमाणात होणारा रक्तस्राव किंवा अतिशय वेदना होत असतील तर त्यामध्ये याचा फायदा होतो. त्याचबरोबर जर व्हाईट डिस्चार्ज होत असेल, त्यामुळे येणारा थकवा आहे किंवा कंबरदुखी आहे तर तिथे सुद्धा Anjeer उपयोगी पडतं. याचा पुढचा गुण आहे तिसरा, मूळव्याधीमध्ये उपयुक्त. Anjeer रक्तस्तंभक आहे, म्हणजे कुठूनही रक्तस्राव होत असेल तर तो कमी करण्यासाठी उपयोगी आहे. मग ते मूळव्याध असू दे किंवा नाकातून होणारा रक्तस्राव असू दे, घोळणा फुटणं म्हणतात ना, किंवा स्त्रियांना पाळीच्या वेळेस होणारा अतिरक्तस्राव, या सगळ्यामध्ये Anjeer छान काम करतं. पुढचा याचा गुण आहे नंबर 4, तो आहे रक्तवर्धक. लोह किंवा आयर्नचा खूप उत्तम सोर्स असल्यामुळे हे रक्तवर्धक आहे. भारतामध्ये असंख्य स्त्रियांना, मी तर म्हणेन बहुसंख्य स्त्रियांना ॲनिमिया आहेच, आणि सध्या खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे, जीवनशैलीमुळे हे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. तर ॲनिमिया किंवा रक्तक्षय कमी करण्यासाठी आपल्या जीवनशैलीत योग्य त्या सुधारणा करायला हव्यात आणि असे काही सुपर फूड्स आहेत ते योग्य प्रकारे समाविष्ट केले तर प्रत्येक स्त्रीचं आरोग्य सुधारेल आणि त्या योगे प्रत्येक कुटुंबाचं सुद्धा. खरं तर हे Anjeer जे आहे ते फक्त रक्तवर्धक नाही तर रक्तप्रसादक सुद्धा आहे. म्हणजे रक्तातली वाढलेली अनावश्यक किंवा फाजील उष्णता असते किंवा कोरडेपणा असतो ते कमी करून रक्ताची शुद्धता वाढवणार आहे किंवा रक्ताची जी क्वालिटी आहे ती सुधारणार आहे. म्हणून ज्यांना वारंवार त्वचा विकार होतात किंवा रक्तामध्ये उष्णता असते, रक्ताच्या अशुद्धीमुळे काही तक्रारी असतात, अशा लोकांसाठी सुद्धा अंजिराचा फायदा होतो. याचा पुढचा फायदा नंबर 5, तो आहे ॲलर्जिक विकार. म्हणजे ज्यांना वारंवार सर्दी, खोकला, दमा असे त्रास असतात त्यांच्यासाठी सुद्धा हे उपयोगी आहे. कसं काय? कारण हे स्निग्ध आहे, जरी गुणानं थंड असलं तरी कफ निस्सारक आहे. म्हणजे काय, तर शरीरात चिकटलेला कफदोष बाहेर काढून टाकण्यासाठी उपयोगी आहे. तो सुद्धा सौम्यपणे, म्हणजे घटकांना, शरीर घटकांना हानी न पोहोचवता. म्हणून जेव्हा फुफ्फुसांची तक्रार असते, तिथला कोरडेपणा असतो, दम असतो, तिथला जो वात वाढलेला आहे तो कमी करण्यासाठी अंजिराचा फायदा होतो.
आता पुढचा एक फायदा आहे जो सगळ्यांना अगदी हवा हवा असा वाटतो, तो आहे केस आणि डोळ्यांच्या तक्रारी कमी करण्यासाठी. आता आपण त्याचे सगळे गुण पाहिलेत. हे रक्तप्रसादक आहे, गुणानं थंड आहे, पित्त वात कमी करणार आहे, त्यामुळे शरीरातले हे सगळे दोष कमी झाले की शरीराचं पोषण उत्तम होतं. हे पौष्टिक आहे, त्यामुळे सगळ्या शरीर घटकांना फायदा होतो आणि त्याचा परिणाम आपोआप दिसायला लागतो तो तुमच्या केसांवर, त्वचेवर आणि डोळ्यांवर सुद्धा. आपल्या शरीरातले जे सप्तधातू आहेत म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र, या सप्तधातूंना पोषण देणारे हे फळ आहे. त्यामुळे ज्यांच्या शरीरात खूप वात वाढलेला असतो, नेहमी थकवा असतो, किंवा जे खेळाडू आहेत, व्यायाम करणारे लोक आहेत, खूप वाढत्या वयातली मुलं किंवा स्त्रिया आहेत, त्यांच्यासाठी हे एक अगदी छान सुपरफूड आहे. याला तर्पण किंवा बृहण म्हटले, ज्यामुळे लगेच तृप्ती होते, थकवा लगेच कमी होतो, शरीराचं बल भरून येतं असं याला म्हटलेलं आहे. आता याचा आणखी एक महत्वाचा फायदा तुम्हाला सांगते की हे नैसर्गिकपणे मधुर आहे, त्यामुळे साखरेला किंवा गोड पदार्थांना हा खूप छान ऑप्शन आहे. आधुनिकदृष्ट्या संशोधनानं सिद्ध केलंय की हे अँटी इन्फ्लमेटरी आहे, म्हणजे सगळीकडची सूज कमी करण्यासाठी उपयोगी आहे आणि म्हणूनच मूळव्याधीसारख्या विकारांमध्ये त्याचा उपयोग होतो. तसंच यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे शरीरात जी झीज होण्याची प्रक्रिया किंवा वय वाढण्याची प्रक्रिया असते ती कमी व्हायला मदत मिळते. यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आहे, काही मिनरल्स आहेत म्हणजे पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयर्न असे खूप मिनरल्स आहेत. आता तुमच्या लक्षात आलं असेल की याला आपण सुपरफूड का म्हणतोय. फक्त याचे हे सगळे जर फायदे हवे असतील तर ते सेवन सुद्धा योग्य पद्धतीनं करायला हवं. त्यातला प्रकार नंबर 1, सुके Anjeer आहेत ते स्वच्छ धुवून घ्यावेत. कुठलंही ड्रायफ्रूट आधी धुवून घ्यायला हवं. मग 2 सुके Anjeer 1-2 तास किंवा रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावे आणि नंतर सावकाश चावून खावे. सकाळी उपाशीपोटी असे भिजवलेले Anjeer खाल्ले तर पित्त आणि उष्णता कमी होते. आता प्रकार नंबर 2, ज्यांना वजन वाढवायचंय, खूप थकवा येतो, झोप येत नाही, अशा लोकांनी पाण्यात भिजवलेले जे Anjeer आहेत ते 1 कप दुधात बारीक करून ती पेस्ट दुधात उकळावी आणि ते दूध प्यावं. सर्दी, खोकला अशा तक्रारी असतील तर हे दूध गरम करून प्यावं. ज्यांना झोप येत नाही त्या व्यक्तीने रात्री हे दूध पिलं तर झोपेची क्वालिटी सुधारते, थकवा कमी होतो. आता प्रकार नंबर 3, ज्यांना मूळव्याधीसारखा त्रास आहे किंवा कॉन्स्टिपेशन आहे, पोट साफ होत नाही, बराच वेळ लागतो, अशांसाठी हा प्रकार नंबर 3 बेस्ट ऑप्शन आहे. यासाठी साधारण 1-2 सुके Anjeer घ्यावे आणि 7-8 काळ्या मनुक्या आणि अर्धा चमचा हिरडा अख्खा किंवा त्याची पावडर घ्यावी आणि हे मिश्रण कुटून घ्यावं. रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण गरम पाण्याबरोबर घ्यावं. यांना अगदी सुखपूर्वक मलप्रवृत्ती होते आणि रक्तस्राव किंवा वेदना असतील मूळव्याधीच्या तर त्या सुद्धा कमी होतात.
अनेकदा आरोग्याच्या काही समस्या असल्या की केमिकल प्रॉडक्ट्स, हेल्थ सप्लिमेंट्स, औषधांमध्ये त्याचं उत्तर शोधलं जातं. खरं तर निसर्गानंच आपल्याला असे काही सुपरफूड्स बहाल केलेले आहेत ज्यांचे फायदे अगणित आहेत, शिवाय काही साईड इफेक्ट्स नाहीत आणि प्रत्येकाला हे सहज उपलब्ध आहेत. तर असंच हे एक सुपरफूड आहे ज्याची माहिती आपण आज पाहिली. आशा आहे की तुम्हा सर्वांना ही माहिती आवडेल आणि उपयोगी सुद्धा पडेल. लवकरच जो उन्हाळा येतोय त्यामध्ये अंजीरचे हे जे सांगितलेले प्रकार आहेत किंवा रेसिपीज आहेत त्या नक्की ट्राय करून पहा, त्याचा अनुभव घ्या, आम्हालाही कळवा. त्यामुळे शरीरातली उष्णता कमी राहील, वातपित्त कमी राहील, थकवा कमी राहील आणि पाहिलेले सगळे फायदे मिळतील, शरीराला बल, पुष्टी मिळेल. तर अशा उत्तम आरोग्यासाठी तुम्हाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.